नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना shlokdadus चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि मग आज एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ खास असा आहे की काय होतं, बऱ्याच वेळा बऱ्याच जणांना गुरुचरित्राचे म्हणा किंवा श्री स्वामी चरित्र सारामृत यांचे सात दिवसाचे किंवा एकवीस दिवसाचे पारायण करायला जमत नाही किंवा काहींना दररोज तीन अध्याय वाचन करायला पण जमत नाही, कारण काही महिलांना लहान मुलं असतात किंवा काही महिला बाहेर नोकरीसाठी असतात किंवा पुरुषांना पण बाहेर नोकरीसाठी जावं लागतं, त्यामुळे त्यांना वेळ भेटत नाही. तर त्यांच्यासाठी हा खास व्हिडिओ आहे. तर मग त्यासाठी तीन दिवसाचं पारायण तुम्ही करू शकता श्री स्वामी चरित्र सारामृत या पोथीचे. सात दिवसाचं पारायण जमत नाही, त्यामुळे तीन दिवसाचं पारायण कसं करायचं ते आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मग काय करायचं आहे तुम्हाला, कारण श्री स्वामी चरित्र सारामृत या पोथीमध्ये एकवीस अध्याय आहेत. हे बऱ्याच जणांना माहिती आहे, जे स्वामींची सेवा वगैरे करतात, जे जुने सेवेकरी आहेत ते, आणि जे नवीन सेवेकरी आहेत त्यांना माहिती नाही आहे. तर जे ते जर तुम्हाला पोथी पाहिजे असेल तर तुमच्या जवळपास केंद्र किंवा मठ असेल तर तुम्हाला ते पोथी मिळून जाईल. श्री स्वामी चरित्र सारामृत ह्या पोथीचं नाव आहे आणि दिंडोरी प्रणित अशी पोथी तुम्हाला भेटेल. आणि मग ते पोथी आणल्यानंतर मग काय करायचं आहे, तीन दिवसाचं पारायण करण्यासाठी तुम्हाला मग गुरुवारी समाप्तीचा दिवस करायचा असेल तर मग तुम्हाला मंगळवारी पारायण चालू करायला लागेल. मग त्यासाठी मग तुम्हाला दररोज किती अध्याय वाचन करायला लागतील, तर पहिल्या दिवशी तुम्हाला सात अध्याय वाचन करायचे आहेत आणि दुसऱ्या दिवशी सातच्या पुढचे म्हणजे सात आणि सात चौदा अध्याय वाचन होतील दोन दिवसात. आणि मग तिसऱ्या दिवशी तुमचे एकवीस अध्याय वाचन करून होतील, म्हणजे तीन टप्प्यामध्ये तुम्हाला वाचन करायचं आहे. तर मग वाचन करण्याच्या अगोदर आता बऱ्याच जणांना असा प्रश्न पडेल की आम्ही पूजा वगैरे मांडायची का, काय नियम वगैरे असतील का, तर यासाठी काहीच नियम नियम नाही आहेत जास्त. पूजा मांडायची असेल तर तुमची इच्छा असेल तर तुम्ही पूजा मांडू शकता. म्हणजे काय होतं, बऱ्याच जणांच्या घरी जागा वगैरे नसते पूजा मांडण्यासाठी, मग त्यांनी देवघरात जर स्वामींचा फोटो किंवा मूर्ती असेल तर मग पूजा मांडण्याची हरकत नाही. आणि मग ज्यांना पूजा मांडायची तर ते मांडू शकतात. तर पूजा कशी मांडायची, तर एक चौरंग किंवा पाट घ्यायचा आहे आणि चौरंगावर स्वामींचा फोटो असेल तुमच्याकडे किंवा मूर्ती असेल तर ते घ्यायचं आहे आणि मग कलश स्थापन करायचा आहे आणि गणपतीची स्थापना करायची आहे. आणि मग एकदम साध्या पद्धतीने पूजा मांडायची आहे आणि मग तीन दिवस पूजा ठेवायची आहे. फोटोला किंवा मूर्तीला वगैरे दररोज अभिषेक करायला लागणार नाही, कारण तीन दिवस आपण पारायण केलं आहे, संकल्पयुक्त पारायण आहे. तर त्यामुळे मग फोटो फोटो किंवा मूर्ती मग एका जागेवरून हलवता येत नाही तीन दिवस तुम्ही पूजा मांडल्यानंतर. तर मग जर तुमच्या दे म्हणजे पूजेमधील फुलं वगैरे सुकली असतील तर ते फुलं तुम्ही काढून दुसरी फुले अर्पण करू शकता, पण स्वामींचा फोटो किंवा मूर्ती तुम्हाला अभिषेकासाठी घेता येणार नाही. जर तुम्हाला अभिषेक वगैरे करायचा असेल तर पहिल्याच दिवशी तुम्ही अभिषेक वगैरे करू शकता आणि तीन दिवस तुम्हाला पूजा काढता येणार नाही. तर मग पूजा मांडून झाल्यानंतर मग काय करायचं आहे, सगळ्यात अगोदर तुमची देवपूजा वगैरे झाल्यानंतर मग सगळं उंबरठा लेपन वगैरे करायचं आहे. तीन दिवस उंबरठा लेपन करायचं आहे, कारण तुम्ही संकल्पयुक्त पारायण करणार आहात तीन दिवस. आणि जे पण कोणती सेवा कराल तुम्ही स्वामींची, संकल्पयुक्त सेवा करा, कारण संकल्प केलेली सेवा म्हणजे फलदायी ठरते, म्हणजे त्याचं फळ तुम्हाला नक्की मिळतं. त्यासाठी तुम्ही कोणती पण म्हणजे कोणता पण संकल्प करा. म्हणजे तुमच्या घरात म्हणजे बऱ्याच जणांच्या अशा अडचणी असतात, एखाद्याला आजारपण असतो किंवा एखाद्याच्या मुलांचे लग्न वगैरे ठरत नाही किंवा घरातील लहान मुलं चिडचिड करत असतात, सतत हट्टीपणा करत असतात किंवा एखाद्याच्या घरात वास्तुदोष आहे किंवा अजून बऱ्याच गोष्टी असतात जे की त्या अडचणींना बऱ्याच जणांना सामोरे जायला लागतात. तर यातली तुमची कोणती पण अडचण असेल तर त्या अडचणीसाठी तुम्ही हे पारायण तीन दिवसाचं पारायण करू शकता. या पारायणाने बऱ्याच जणांना फरक पडला आहे, त्यामुळे तुम्हाला पण अनुभव येईल. अनुभव आल्यावर तुम्ही स्वतः मग पारायण कराल. तसं श्री स्वामी चरित्र सारामृत यांची एकशे आठ किंवा एकावन्न किंवा अकरा एकवीस तुम्हाला जसं शक्य होईल तसं तुम्ही मग यांचे पारायण करू शकता. तीन दिवसाचे पारायण झाल्यानंतर म्हणजे एका बैठकीत एक पारायण केल्यानंतर तुमचं एक पारायण पूर्ण झालं. तीन दिवसात तीन टप्प्यांनी पारायण करतं, त्यामुळे ते पण एकच पारायण झालं. जर तुम्हाला एक दिवसात शक्य होत असेल तर एक दिवसात पण करू शकता, कारण बऱ्याच जणांना अडचणी असतात, त्यामुळे एक दिवसात एकवीस अध्याय एका बैठकीत शक्य होत नाही, कारण काही जणांना ब जास्त वेळ बसण्याचा त्रास वगैरे असतो, ज्यांच्या त्यांच्या अडचणी असतात, त्यामुळे मग तीन दिवसात तुम्ही हे पारायण करू शकता. मग पूजा वगैरे मांडून झाल्यानंतर मग काय करायचं आहे, पहिल्या दिवशी मग तुम्हाला एक ते सात अध्याय वाचन करायचे आहेत. सात अध्याय वाचन झाल्यानंतर स्वामींची आरती करायची आहे. स्वामींची आरती झाल्यानंतर तारक मंत्र म्हणायचा आहे. तारक मंत्र दररोज तुम्ही अकरा वेळा म्हणा. तुम्ही तीन दिवस पारायण करणार आहात तर मग अकरा वेळा दररोज तुम्ही सकाळी म्हणा किंवा संध्याकाळी म्हणा, शक्यतो तुमचं वाचन झाल्यानंतरच तुम्ही अकरा वेळा तारक मंत्र म्हणा, कारण तारक मंत्राचा फरक बऱ्याच जणांना पडतो. घरात शांत वातावरण राहतं, आर्थिक अडचणी असतील तर त्या दूर होतात किंवा नोकरीचा विषय असेल तर ते पण दूर होते. घरात सतत चांगले वातावरण राहते तारक मंत्रामुळे. आणि मग तारक मंत्र झाल्यानंतर मग तुम्ही ते पाणी घरातील सगळ्यांना प्यायला द्या किंवा घरात पण शिंपडू शकता, म्हणजे नकारात्मक शक्ती तुमच्या घरातील बाहेर निघून जाईल आणि घरात सतत चांगले वातावरण राहील. घरातील एखादी व्यक्ती जर चिडचिड करत असेल तर त्या व्यक्तीला तुम्ही ते पाणी प्यायला देऊ शकता, म्हणजे त्या व्यक्तीचा चिडचिडेपणा दूर होईल. किंवा तुम्ही स्वतः जरी जास्त स्वतःमध्ये पण चिडचिड होत असेल तर स्वतः पिलात तरी हरकत नाही. आणि त्यानंतरची सेवा म्हणजे श्री स्वामी समर्थ यांचा जप.
तुम्ही कोणती पण सेवा करा, पण सगळ्यात जास्त महत्त्वाचं म्हणजे स्वामींना सगळ्यात जास्त आवडणारे म्हणजे स्वामी नामाचा जप आहे. तर तो जप तुम्ही अकरा माळी करा, सकाळी करा किंवा संध्याकाळी करा, तुम्हाला जसा वेळ भेटेल तसं, पण अकरा माळी श्री स्वामी समर्थ यांचा जप नक्की करा. पण जप करताना किंवा स्वामींची कोणती पण सेवा करताना तुम्ही मनापासून सेवा करा, त्याचं फळ तुम्हाला नक्की मिळतं. असं नाही की तुम्ही घरातील कामं ठेवलात आणि मग तुम्ही पारायण करता म्हणून तीन दिवसासाठी तुम्ही घरातले पा-, कामं ठेवता आणि मग पारायणासाठी वाचनासाठी बसता आणि मग घरातील तुमची मुलं रडत असतील किंवा तुमच्या मिस्टरांना टिफिन वगैरे द्यायचा असेल किंवा घरातील अजून काही व्यक्ती असतील की त्यांना जेवण्यासाठी जेवण पाहिजे असेल आणि तुम्ही देवापुढं बसलात, तुमचं लक्ष लागत नाही, सतत तुमच्या डोक्यात विचार सुचतात की हा माझा मुलगा रडतोय, म्हणजे बऱ्याच गोष्टी ज्या असतील महिलांच्या त्या गोष्टी, तर तसं करू नका. वाटलं तर तुम्ही घरातील सगळी कामं उरका आणि त्यानंतर मग तुम्ही पारायणासाठी किंवा वाचनासाठी बसू शकता. मग अशी सेवा केल्यानंतर ते त्याचं फळ तुम्हाला मिळणार नाही, कारण तुमचं लक्ष लागणार नाही. त्यामुळे तुम्ही सगळं घरातलं अगोदर उरकल्यानंतरच मग तुम्ही स्वामींचं वाचनास श्री स्वामी चरित्र सारामृत ह्या पोथीचे वाचन करण्यासाठी मग बसू शकता. जर तुम्हाला सकाळी पण वेळ भेटत नसेल, दुपारी भेटत नसेल, तर तुम्ही बाराच्या नंतर म्हणजे बारा ते एक ह्या दरम्यान वाचन करू नका, म्हणजे कोणतीच सेवा करू नका बारा ते एक दरम्यान. तर बारा ते एक दरम्यान का सेवा करायची नाही, कारण श्री गुरुदेव दत्त यांच्या भिक्षेची वेळ असते, त्यामुळे तुम्ही सेवा केली तर त्याचं फ-, म्हणजे ती फलदायी ठरणार नाही. त्यामुळे मग ह्या वेळेत तुम्ही सेवा करू नका. शक्यतो वाटलं तर दुपारी नसेल जमत तर चार नंतर करा किंवा दिवे लावण्याच्या वेळेस करू शकता. तर हे झालं श्री स्वामी समर्थ नामाचं जप, आणि तो पण दररोज अकरा माळे. आणि त्यानंतरची सेवा म्हणजे स्वामींची तीन दिवस पारायण करणार आहात, त्यामुळे सकाळ संध्याकाळ दोन वेळा आरती करा. तुम्ही जे पण काय पदार्थ बनवला असेल घरात तर मग ते नैवेद्य म्हणून स्वामींना ठेवा. आणि मग त्यानंतर जे पण काय असेल ते न-, ताट जे ठेवलं असेल ते तुम्ही प्रसाद म्हणून तुम्ही खा, खा. उपवास वगैरे काही धरायचं नाही, काही नियम वगैरे नाही किंवा नॉनव्हेज वगैरे असं नाही, पण तुम्ही वाचन करत आहात त्यामुळे तुम्ही स्वतः खाऊ नका नॉनव्हेज. घरातील खाल्ले तरी हरकत नाही, पण शक्यतो करू नका तीन दिवस. आणि त्यानंतर म्हणजे की तुमच्या घराच्या जवळपास मंदिर मठ असेल तर तुम्ही मंदिरात गेल्यानंतर काही पण पिवळ्या रंगाचं म्हणजे मिठाई म्हणा किंवा केळी म्हणा दान करा, कारण दान केल्याने आपल्या घरात भरभराट होते, आर्थिक अडचणी दूर होतात. त्यामुळे शक्य होईल तर तुमच्या पारायणाच्या वेळेत तुम्ही काही पण दान करा गरिबांना किंवा मंदिरात दान करा. आणि मग काय करायचं तिसऱ्या दिवशी म्हणजे समाप्तीच्या दिवशी मग तुम्ही तुमचं वाचन वगैरे झाल्यानंतर एखादा गोड पदार्थ बनवायचा आहे आणि मग एखादी व्यक्ती किंवा लहान मूल म्हणा तुमच्या जवळपास कोणी पण असेल तर त्यांना जेवायला घालायचं आहे. आणि हे झालं एकदम साध्या पद्धतीने श्री स्वामी चरित्र सारामृत यांचं पारायण. जास्त अटी नाही, नियम नाही किंवा काही शंका वगैरे नाही किंवा काही गोष्टी ह्या केल्याच पाहिजे असं यात जास्त नियम काहीच नाही. एकदम साधं सरळ सोप्या पद्धतीत आहे. तर तुम्ही हे पारायण एकदा नक्की करा, तुमच्या ज्या काही अडचणी असतील त्या नक्की दूर होतील.
कारण दररोज वाचन करायला जमत नाही, त्यामुळे एक तरी पारायण तुम्ही नक्की करा. तर मग आजच्या व्हिडिओत ही एवढीच माहिती सांगायची होती. तर हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा. तर अशाच एका पुन्हा एका व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.